हाय मित्रांनो, माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का तुमचं सगळ्यांचा नाश्ता वगैरे? नक्कीच सांगा काय चाललं आहे तुमचं. आत्ता आले बघा संभवला शाळेतून सोडून. तर मी आताचा ब्लॉग काढायचा, व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे की खरंच खूप म्हणजे खूप वाईट कमेंट यायला लागल्या, एवढ्या वाईट, एवढ्या बेकार. तर काल आहे ना माझी लाईव्ह चालू होती आणि लाईव्हवरती मला तो एक एवढं घाण शिव्या वापरत होता, एवढ्या घाण शिव्या वापरत होता. मला तर मला वापरल्या, मला शिव्या वापरल्यानंतर चांगले भाऊ तर आपले असतातच ह्याच्या लाईव्हला, चांगले भाऊ चांगल्या बहिणी, त्यांना त्या चांगलं वाटत नाही बरं का. तर ते पण मग बोलतात ना की बाबा असं बोलू नका, चांगलं बोला. आणि जो कोण आला होता लाईव्हवरती त्याने माहिती आहे का तुम्हाला शिवाजी महाराजांची DP ठेवलेली, शिवाजी महाराजांची DP ठेवलेली आणि ID काय होती त्याची, छत्रपती माणूस. शिवाजी महाराजांचा DP आणि छत्रपती माणूस अशी त्याची IDचं नाव होतं. पण एवढा भयानक शिव्या घालत होता ना, एवढा भयानक ना, म्हणजे सगळ्यांच्या, मला तर दिल्या शिव्या, माझ्या आई बहिणीला दिल्या, प्लस माझ्या लाईव्हवरती सगळे माझे भाऊ सगळ्या बहिणी होत्या, त्यांची पण आई बहीण काढत होता, सगळ्यांची नावं घेऊन सगळ्यांची आई बहिणी काढत होता. तर का बरं तुम्ही असे लोक, तुम्ही असं का करता? तुम्हाला फेक IDने येऊन आणि तुम्हाला असं वाईट कमेंट करून काय मिळतं दादांना ते तरी सांगा की. हां, तुम्ही कोण जवळचे असाल लांबचे असाल तर समोर या आणि बोला ना, तुमच्यात हिंमत असेल तर समोर या आणि बोला ना. लांबून का असं भुंकताय? समोर या की, समोर या आणि बोला. आणि एवढं पण मग एक भाऊ माझा लाईव्हवरचा असं बोला, आणि जे तुम्ही असं बोलताय ना, तुम्ही असं जे फेक ID नेताय ना, आणि जे शिवाजी महाराजांचं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं DP ठेवून किंवा फेक ID नेऊन तुम्ही असं करता ना, तुम्हाला खूप महागात पडेल असल्या महागात पडतील असल्या गोष्टी बरं का. का त्या दोन महापुरुषांचं उगाचच बदनामी करताय दादांनो? हां, अरे तुम्हाला यायचं ना, तुम्हाला बोलायचं ना लाईव्हवरती, तर चांगल्या ह्याच्याने बोला की, चांगलं बोला की काहीतरी, वाईट का बोलताय? का बोलता सगळ्यांना वाईट? तुम्हाला काय मिळतं वाईट बोलून? तुम्ही तुमच्या पैसे खर्च करता, बॅलन्स टाकता, नेट संपून जातं तुमचं. अरे चार गोष्टी बोलायच्या तर चांगल्या प्रेमाच्या बोला, चांगल्या बोला. वाईट बोलून काहीच होणार नाही, वाईट होऊन काहीच उपयोग नाही दादांनो. माझं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एवढंच की सुधरा दादांनो, अजून पण सुधारण्याची संधी आहे तुम्हाला, सुधरा नका. तुमच्यासारख्या असल्या माणसांमुळंच खूप दुनिया बेकार झाली, खूप परिणाम झाले निसर्गावरती, माहिती आहे का? तुमच्या असल्या घाणेरड्या वागण्यामुळं, तुमच्या असल्या वागायच्यामुळं ना, वाईट कृत्यामुळं कुणाच्या बहिणी, कुणाच्या बायका, कुणाच्या मुली सुरक्षित नाही आहेत, माहिती आहे का?
घाबरून बसलेत. घरातनं घरातनं बसावं लागलंय. प्रत्येकाच्या आईला मुलीची काळजी आहे, सगळ्यांना काळजी असते ना. एवढ्या घाण म्हणजे दादानं तुम्हाला सांगू का मित्रांनो, एवढ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, एवढ्या घाण कमेंट आहे, एवढ्या घाण कमेंट, अक्षरशः मी एवढं कंट्रोल केलं ना, एवढं कंट्रोल केलं प्रमाणाच्या बाहेर. 7ची लाईव्ह घेतली, 7ची लाईव्ह घेतलेली तरी 8 8:30 वाजेपर्यंत तो घाण कमेंट करत होता. झालं, परत 9:30ची लाईव्ह घेतली, तेव्हा पण तो आला बरं का, मी एवढी सुधरेल तेव्हा पण आला, तेव्हा पण एवढा वाईट कमेंट केला, एवढा वाईट कमेंट केला, एक तासभर वाईट कमेंट करत होता. हां, काय मिळतं पण, काय मिळतं ते तरी सांगा. जेव्हा मग मी माझं तोंड उघडलं तेव्हा त्यांनी ते ID गेला परत निघून आणि दुसऱ्या IDने आला, परत दुसरी ID घेऊन आला आणि तीच कमेंट करत होता. ते ID change करून आला आणि तीच कमेंट करून माझ्या स्क्रीनशॉट पण मारून घेतला आहे मी त्याचं. शिवाजी महाराजांचा DP ठेवला आहे आणि असं ही त्याची ID ह्याची आहे, छत्रपती माणूस म्हणून ID आहे त्याची. सगळ्यांना भयानक कमेंट करत होता. तर नका एखाद्या लेडीजला त्रास देऊ एवढा बाबांनो, नका देऊ. लाईव्ह येते म्हणून काय लेडीज, प्रत्येक लेडीज अशी नसते बरं का दादानो. चुकीचं समजता तुम्ही लेडीजला, खूप चुकीचं समजता. पैसे लोक म्हणतात पैसे कमवायचे, अरे पैसे कमवण्यासाठी खूप भरपूर मार्ग आहेत रे, पैसे कमवायसाठी खूप वाईट वाईट मार्ग आहेत, समजलं का? जे आम्ही लाईव्ह करतो, जे आम्ही चॅनल ओपन केलं आहे, जे व्हिडिओ बनवतो ते का वाईट नाही आहेत, चांगलेच आहेत की, चांगलंच करतोय की, कुठं अंगप्रदर्शन करतो तेव्हा. हां, तुम्ही म्हणता ना पैसे कमवा, पैसे कमवा, पैसे कमवतात, पैसे कमवतात, ह्याला लुबडतात. काय लुबडायची कुणाला गरज नाही. पैसे लुबडायचे, पैशाने हे करायचं ना तर भरपूर बाहेर हे करता येतं, पण तसं आम्हाला नाही त्या ह्याच्याने जायचं आहे, त्या मार्गाने नाही जायचं आहे आम्हाला. आम्हाला कष्टाच्या मार्गाने जायचं. आम्ही कष्टच करतोय, लाईव्ह पण आहे, हे पण कष्ट आहे, व्हिडिओ बनवायचे हे पण कष्ट आहे, सगळ्या गोष्टीला कष्ट आहे दादानो. कुठल्या कष्टाशिवाय फळ नाहीच आहे कुठलंच. दे हरी पलगावरी तर देणार नाही दादानो. प्लीज सुधारण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. Okay bye. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.